लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये आता मात्र कला अद्वैत यांच्यामधली भांडणं हळूहळू संपून त्याच्यामध्ये मैत्रीचा एक नाजूक बंध निर्माण होताना आपल्याला दिसणार आहे. इकडे आता अद्वैत ऑफिसला आलेला असतो आणि तो विचार करतो, राहुल जर का ऑफिसमध्ये नाही आहे तर हीच वेळ आहे मला त्याची बँक स्टेटमेंट चेक करण्याची. आणि तो लपून छपून राहुलच्या केबिनमध्ये जातो. राहुलच्या केबिनमध्ये गेल्यावरती त्याच्या सगळ्या फाईल तो काढून फाईल चेक करत असतो, जेणेकरून त्याच्यामध्ये काही बँक स्टेटमेंट आहेत का हे पाहायला मिळेल. पण तितक्यात तिकडे आता राहुल येतो. राहुल म्हणतो, ब्रो काय हवं होतं तुला? त्यावरती अद्वैत थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो, काही नाही, ते सेलिब्रिटी डिझाईन आहेत ना दागिन्यांच्या, ते पाहण्यासाठी आलो होतो. यावरती राहुल म्हणतो, ब्रो अरे तू मला सांगायचंस ना, मी स्वतः तुझ्याकडे फाईल घेऊन आलो असतो. बरं ठीक आहे, थांब दोन मिनिटं, मी तुला फाईल देतो. असं म्हणत राहुल आता स्वतः ती फाईल काढून आता अद्वैतच्या समोर धरतो आणि म्हणतो, ब्रो तुला अजूनही काही जर का हवं असेल ना तर मला नक्की सांग, मी तुझ्या मदतीला नेहमीच तत्पर राहणार आहे. असं म्हणत तो आता अद्वैतला ती फाईल देतो आणि मनातल्या मनात विचार करतो, ब्रो तू जे शोधायला आलेला आहेस ना ते तुला कधीही मिळणार नाही. तोपर्यंत इकडे आता संगीच्या घरी तिची एक शेजारीण आलेली असते आणि ती सांगते, मी तुझ्या नैनासाठी एक स्थळ आणलेलं आहे, म्हणजे कोल्हापुरातलंच आहे बरं का, डॉक्टर आहे. आता मात्र संगीता थोडीशी गडबडते आणि म्हणते, अगं कोल्हापुरातलं? तिला वाटतं जर का नैनीचं हे प्रकरण समजलं लग्नातनं पळून गेल्याचं तर तो मुलगा लग्न कसं करणार. त्यावर शेजारीण म्हणते, तू बिलकुल काळजी करू नकोस बरं का, अगं त्याला सगळं माहिती आहे, त्याला माहिती आहे की तुझी नैनी ही लग्नातून पळून गेली होती, तरी सुद्धा तो लग्न करायला तयार आहे. संगी म्हणते, काय खरंच? मग ही तर खूप आनंदाची बातमी आहे, तू बोलव बोलव त्यांना, बोलव बघायला, डॉक्टर आहे ना तो. असं म्हणत आता मात्र संगी खूप खुश होते आणि शेजारणीला त्या डॉक्टराला बघायला बोलवायला सांगते. इकडे नैना विचार करते, मला ना या सगळ्यामध्ये लवकरात लवकर काहीतरी करायलाच पाहिजे. तोपर्यंत आता मात्र इकडे ब्रेकफास्टची सगळी तयारी चालू असते. तितक्यात अद्वैत घरी येतो. अद्वैत आणि सोहम घरी येतो. सोहम म्हणत असतो, आई आज काय बरं ब्रेकफास्टला केलंय? यावर ते रजनी सांगते, पटकन तुम्ही फ्रेश होऊन या, मला जेवणाची पण तयारी करायची आहे. आता कला पाहते की अद्वैत त्याच्या रूममध्ये चाललाय. ताबडतोब ती अद्वैतच्या रूममध्ये जाऊन नक्की बँक स्टेटमेंटबद्दल काही कळालं का हे विचारण्यासाठी त्याच्या रूममध्ये जायला निघते आणि येते सुद्धा. सरोज तिच्यावरती लक्षच ठेवून असते, लपून छपून सरोज सगळं पाहत असते. त्यावेळेला आता मात्र कला म्हणते, बोला ना काय झालं, अरे तिकडे मिळालं का काही बँक स्टेटमेंट? त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही अगं आपल्या या सगळ्या गोंधळामुळे किंवा आपल्या या बोलण्यामुळे तो बहुतेक सावध झालेला आहे, तो सावध झाला आणि त्यामुळे त्याने ते सगळे बँक स्टेटमेंट हाईड केलेले आहेत.
यावरती कला म्हणते, क्रेडिट घ्यायची हौस तुलाच होती ना आगाऊ. मग हा म्हणतो अति आगाऊ. नेहमीप्रमाणे भांडणं करत अद्वैत निघून जातो. सरोज हे सगळं पाहते आणि ती विचार करते, नाही नाही, यांच्यामध्ये काहीतरी नक्कीच चाललेलं आहे असं म्हणत ती आता अद्वैतला जाब विचारायला त्याच्या रूममध्ये यायला लागते. पण तोपर्यंत तिकडे राहुल येतो. राहुल म्हणतो, ब्रो तुला आठ लाखाचा सगळा हिशोब हवा होता ना, हे बघ आठ लाखाचा हिशोब घेऊन मी आलोय. त्यावरती अद्वैत म्हणतो, एक मिनिट थांब, मी कलाला बोलवतो. आता पहिल्यांदा अद्वैतने कलाला बोलवून तिला सन्मानच दिलेला असतो, कारण राहुलचं सगळं खरं खोटं त्याला फक्त आणि फक्त कलाच्या समोरच करायचं असतं. आता मात्र इकडे कला किचनमध्ये काम करत असताना अद्वैतचा तिला मेसेज येतो, ताबडतोब माझ्या रूममध्ये ये. सरोज डोमकावळ्यासारखी हे सगळं पाहतच असते. कला विचार करते, ह्या खडूसने त्याच्या रूममध्ये का बरं मला बोलवलं असेल, आणि ती ताबडतोब रूममध्ये जायला निघते. आता सरोजचा संशय अजून पक्का होतो, नक्कीच या दोघांचं काहीतरी सुरू आहे आणि या दोघांच्या मध्ये नक्कीच काहीतरी चांगलंच चालू झालेलं आहे. म्हणून ती आता पुन्हा एकदा पाठलाग करत तिचा अद्वैतच्या रूमपाशी यायला निघते. इकडे दिनकर दमून भागून घरी येतो. दिनकर काहीतरी घरात लपवत असतो, कारण तो एक्स्ट्राचं काम करून एक्स्ट्रा पैसे मिळवण्यासाठी हे सगळं तामझाम करत असतो. तोपर्यंत संगी येते, आओ तुम्हाला माहिती आहे का, आपली ती बाजूवाली आली होती, तिने एक कोल्हापुरातलं डॉक्टरचं स्थळ आणलंय आणि ती सांगत होती हे स्थळ खूप उत्तम आहे बरं का, आणि त्यांना परत नैनीच्या लग्नाबद्दल पण माहिती आहे काय घडलं होतं ते, त्यामुळे ही आपल्यासाठी खूप चांगली संधी आहे, हे स्थळ आपण सोडायला नको. दिनकर म्हणतो, हो ग हो, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, आपण असंच करूया, म्हणजे ना हे स्थळ खूप चांगलं आहे, हातचं जायला नको. पण संगे मी जरा पडतो हं, मला थोडं बरं नाही वाटत आहे. संगी म्हणते, काय झालं, तुमची तब्येत जरा डाऊन आहे का? यावर ती मात्र आता इकडे दिनकर म्हणतो, नाही ग, आता हे तब्येतीचं नरम गरम हे असं होतच राहणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत तो आता तिकडून निघून जातो. पण संगीला त्याच्या तब्येतीची खूप काळजी वाटते. ती विचार करते, नक्की ह्याला झालंय तरी काय, ह्यांना हे माझ्यापासून काही सत्य लपवतायत का? तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काय झालं? त्यावरती अद्वैत म्हणतो, हा बघ हा राहुल आलेला आहे, आठ लाखाचं स्टेटमेंट त्याने काय केलेलं आहे त्याचा हिशोब देण्यासाठी. त्यावरती कला आता तिकडे उभी राहते. मग राहुल सांगतो, हे आठ लाख मी आजीच्या नावाने एका वृद्धाश्रमाला डोनेट केलेले आहेत. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, मग तू हे त्यावेळेला का नाही सांगितलंस? यावेळेला राहुल म्हणतो, मला कुणाला काहीही सांगायचंच नव्हतं, म्हणजे मला हे पर्सनल अकाउंटमधून माझे द्यायचे होते, पण ज्या वेळेला माझ्या पर्सनल अकाउंटला पैसे नव्हते म्हणून मी हा निर्णय घेतला की हे पैसे मी या परचेसमधून देईन. मला वाटलं बिझनेस आपलाच आहे, कोण मला असं जाब विचारेल आणि नंतर माझ्याकडे पैसे आले की मी ह्या सगळ्यामध्ये बिझनेसमध्ये हे पैसे टाकणार होतो. आणि तुम्हाला माझ्यावरती अजूनही संशय नसेल तर ही वृद्धाश्रमाची रिसीट आहे. म्हणजे मला वाटलं होतं की हे घर माझंच आहे, माझ्यावरती असा संशय घेतला जाईल असं मला कदापि वाटलं नव्हतं. कला म्हणते हे सगळं चांगलंच आहे, म्हणजे तू वृद्धाश्रमाला दान केलंस हे चांगलं आहे, पण हे तू आधी का नाही सांगितलंस? यावरती आता मात्र राहुल म्हणतो मला नाही गरज वाटली, कारण मी हे माझ्या पर्सनल अकाउंटमधून खर्च करणार होतो, पण अचानकपणे पैसे नसल्यामुळे मी हे सगळं केलं. असं म्हणत राहुल थोडासा आपण नाराज आहोत असा सूर करत तिकडून निघून जातो. मग अद्वैत म्हणतो बघितलंस, हे सगळं तुझ्यामुळे घडलं, तुझ्यामुळे मी माझ्या भावावरती संशय घेतला. यावरती कला म्हणते पण तू हा विचार कर ना, तुझ्या भावाने ज्या वेळेला आपण तेव्हा त्याला विचारलं तेव्हा का नाही बरं सांगितलं, आत्ता का तो हे सांगतोय, मला तर त्याच्यावरती डाऊटच आहे. असं म्हणत कलाच्या मनामध्ये मात्र डाऊट पक्का असतो आणि अद्वैतला पण तिचं म्हणणं कुठेतरी पटलेलं असतं आणि तो याच्यावरती विचारच करत बसतो. तोपर्यंत तिकडे आता सरोज येते आणि काय चाललंय तुमचं, तुमच्या दोघांचं नक्की काय चाललंय? तू तिच्या रूममध्ये जातोस, ती तुझ्या रूममध्ये येते, मला हे काही कळत नाहीये, तुमच्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. यावर ते अद्वैत म्हणतो नाही गं आई, तसं काही नाही, तिचं काहीतरी काम होतं म्हणून तिकडे आली होती. सरोज म्हणते काय काम? अद्वैत म्हणतो मला कशाला काय तिचं काम माहिती असलं पाहिजे, मी तिला सरळ म्हटलं तू जा इथून निघून. सरोज म्हणते ठीक आहे, म्हणजे तू जे बोलतोयस ते खरं नसलं तरी आता आई म्हणून मी विश्वास ठेवते, कारण ती मुलगी वेगळं उत्तर देते, तू वेगळं उत्तर देतोयस, मला हे तुमची फसवाफसवी कळते आहे. असं म्हणत सरोज तिकडून निघून जाते. त्यावरती अद्वैत विचार करतो आई मला माफ कर, म्हणजे आत्ता जे चालले ना ते मी तुला सांगूच शकत नाहीये, कारण हे जर तुला सांगितलं तर तुला आत्ता सध्या काही कळणार नाही आणि म्हणून तुझा गैरसमज होतोय, बाकी त्या मुलीसोबत तसा माझा काहीच संबंध नाहीये. असं म्हणत अद्वैत आता मनातल्या मनात सगळ्या गोष्टी दाबून ठेवतो. तोपर्यंत कला आता खाली येते आणि ती विचार करते काहीही झालं तरी मला खात्री आहे की त्याने दिलेलं ते रिसीट न रे रिसीट खोटं आहे, वृद्धाश्रमात जाऊन सगळी चौकशी केल्याशिवाय मी त्याच्यावरती विश्वासच ठेवणार नाही. असा विचार करत कला ताबडतोब आता ते रिसीट अद्वैतच्या रूममध्ये आणण्यासाठी निघते. अद्वैत रूममध्ये झोपलेला असतो. ती रूमच्या बाहेर येऊन दार वाजवते, पण अद्वैत काही दार उघडायला तयार नसतो. त्यावेळेला कला विचार करते हा दार उघडत नाहीये, मग मी ह्याला फोन लावते. मग ती अद्वैतला कॉल करते. अद्वैत विचार करतो इतक्या रात्री हिचा कॉल, एकतर ऑलरेडी आईला माझ्यावरती डाऊट आलाय, आता आईचा डाऊट अजून पक्का होईल, हिचा कॉल उचलला तर आईला वाईट वाटेल असा विचार करत तो कॉल उचलत नाही. पण कला सारखी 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 कॉल करते. फायनली अद्वैत कॉल उचलतो. कला म्हणते दार उघड, मी दाराबाहेर उभी आहे.
यावरती अद्वैत आता चिडतो आणि दार उघडतो आणि म्हणतो काय चाललंय काय तुझं? आणि अंधार असल्यामुळे कला आतमध्ये रूममध्ये येते आणि धडपडते. अद्वैत म्हणतो हे काय धडपडायला तुला झालंय काय? यावरती कला म्हणते अरे ही रूम माझ्यासाठी नवीन आहे, अंधार आहे, तुझ्या सवयीची रूम असली तरी माझ्या नाहीये ना. अद्वैत म्हणतो हेच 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 तुला सांगत होतो, तुझ्या घरी जेव्हा तुझ्या मी लाईट बंद करायला सांगितली की रूम माझ्या सवयीची नाही तर मला ओरडलीस. त्यावरती कला म्हणते अद्वैत अरे किती गोष्टी लक्षात ठेवतोस, सोडून द्यायला शीक गोष्टी, त्याच गोष्टीमध्ये अजून अडकून पडलायस असं म्हणत कला आता त्याला पुन्हाच एकदा बोलते. अद्वैत म्हणतो तू कशाला इथे आलीस आणि रात्रीचे इतक्या वाजता भूतासारखी काय फिरतेस? यावरती कला म्हणते भूतासारखी फिरले ते तुझ्या मानगुटीवर नाही बसणार आहे, मला ना ते रिसीट हवे आहे, राहुलने जे रिसीट वृद्धाश्रमाचं तुला दिलंय ना ते मला हवं आहे, मला अजूनही विश्वास वाटत नाहीये की तो खरं बोलतोय. यावरती अद्वैत म्हणतो तुला रिसीट देऊन मी काय करू? कला म्हणते प्लीज मला बघू तरी दे एकदा. अद्वैत ते रिसीट काढतो आणि म्हणतो तुला रात्रीची झोप बी येते की नाही, तुझ्या डोक्यामध्ये सतत हेच विचार. कला म्हणते हो, कारण गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. फायनली अद्वैत कलाला ते रिसीट देतो आणि कला ते रिसीट घेऊन निघणार तर अद्वैत म्हणतो हे रिसीट तुला असं तसं मिळणार नाहीये, आधी मला प्लीज बोल. आता कलाकडे कोणताही प्रश्न नसतो. कला म्हणते हो ठीक आहे, प्लीज अद्वैत मला हे देशील का, प्लीज चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो असं नाही, जरा हसून बोल. मग कला हसून म्हणते अद्वैत चांदेकर प्लीज मला हे द्याल का? अद्वैत म्हणतो ठीक आहे. कला ती फाईल घेऊन जायला निघते. अद्वैत म्हणतो एक मिनिट, अगं फाईल कुठे घेऊन चाललीस, फोटो काढ, मोबाईल आहे ना? कला म्हणते ठीक आहे. असं म्हणत चिडचिड करत कला त्याचा फोटो काढते आणि फायनली तो फोटोवरून ती आता त्या वृद्धाश्रमात जायला निघणार असते. आता मात्र कला रूमच्या बाहेर जाते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कला किचनमध्ये येते आणि अंजूला मदत करू लागते. अंजू म्हणते ताईसाहेब तुम्ही? यावरती कला म्हणते हो असू दे अंजू, मी मदत केली काय आणि काय, लवकरात लवकर तुझं पण काम हलकं होईल ना. असं सगळं गप्पा गोष्टी चालू असताना रजनी येते आणि ती म्हणते अगं आबांचं सूप. त्यावरती कला म्हणते काल तुमचं आणि अंजूचं मी बोलणं ऐकलं होतं आणि सूप केलंय, ब्रेकफास्ट पण केलेला आहे, सगळेजण आले की आपण गरम गरम ब्रेकफास्ट देऊया. त्यावरती रजनी म्हणते आज काय विशेष? कला म्हणते काही नाही, फक्त तुम्हाला मदत म्हणून मी हे सगळं केलं. पण कलाच्या डोक्यात हे असतं की घरातली कामं उरकून तिला वृद्धाश्रमात जायचं असतं, जेणेकरून राहुलची सगळी माहिती काढता येणार असते. तोपर्यंत तिकडे आता लगेच सरोज येते आणि म्हणते रजनी आज जेवणाचं काय, आज काहीतरी खास बेत कर बरं का. रजनी म्हणते हो वहिनी खास बेत करते, पण कोणी खास पाहुणे येणार आहेत का? यावरती सरोज सांगते अगं हो, माझी मैत्रीण ती सरदेसाई ती येणार आहे. यावरती आता मात्र रजनी म्हणते अच्छा अच्छा, म्हणजे त्यांना वुमन ऑफ the year नाही नाही business woman of the year award मिळालाय त्या का? तुम्ही काळजीच करू नका, मी सगळं सगळं सागर संगीत करते.
नंतर सरोज गेल्यावरती कला म्हणते, कोण आहेत या? यावरती मात्र आता इकडे रजनी सांगते, ती न सरोज वहिनींची लहानपणापासूनची मैत्रीण, म्हणजे मिस्टर गेल्यापासून एकटीने सगळा बिझनेस हँडल केला. आणि तुला माहिती का कला, एकटीने हिरारीने सगळा बिझनेस उभा करत आपल्या मुलीला पण वाढवलं. त्यांची मुलीला पण अवॉर्ड मिळालाय आणि त्यांना पण अवॉर्ड मिळालेला आहे. आज न जेवणामध्ये काही कमीच करायला नको, सरोज वहिनींना खुश केलं पाहिजे असं म्हणत रजनी आता जेवणाची जय्यत तयारी करायला लागते. आता मात्र कला सुद्धा तिला मदत करू लागते आणि कला विचार करते, आत्ता जर का मी बाहेर पडले तर हे सगळं जेवणाचं काम राहील आणि सरोज मॅडमना आवडणार नाही, त्यामुळे मला हे सगळं उरकून मगच जायला पाहिजे. त्यामुळे कलाचं आता मात्र वृद्धाश्रमात जाणं लांबत असतं आणि घरची कामं वाढतच असतात. कला घरची कामं उरकून वृद्धाश्रमात जायला निघते. अद्वैत सुद्धा आता इकडे लॅपटॉपवरती वृद्धाश्रमाचं लोकेशन बघतो आणि विचार करतो, ती आगाऊ तिकडे जाऊन क्रेडिट घेण्याच्या आधी मलाच तिकडे जायला पाहिजे. कलाची कामं उरकेपर्यंत खूप लेट होतात. अद्वैतला सुद्धा ऑफिसमधून निघता निघता लेटच होतो. फायनली अद्वैत आणि कला एकाच वेळेला वृद्धाश्रमाच्या इकडे पोहोचतात, एकाच वेळेला बेलवरती हात ठेवतात आणि अद्वैत म्हणतो, तू तू इथे काय आलीस? यावरती कला म्हणते, मी आले, तू का आलास? अद्वैत म्हणतो, मी इथे आलोय राहुलची चौकशी करायला आणि तू तू इथे आलेली आहेस क्रेडिट घ्यायला. कला म्हणते, मला काही गरज नाही रे क्रेडिट वगैरे घ्यायची, मी सुद्धा इथे आलेली आहे ती चौकशीच करण्यासाठी. दोघं जण दारावरतीच बराच वेळ भांडत बसतात आणि ऑफिसची वेळ संपते. भांडता भांडता दोघांच्या वेळ कसा निघून जातो कळत नाही. वृद्धाश्रमाचे ऑफिसमधला माणूस बाहेर येतो, वृद्धाश्रमाचा आता ऑफिस लॉक करायला लागतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, अहो आम्हाला चौकशी करायची होती. तो सांगतो, ऑफिसचा टायमिंग संपला. दोघांच्या भांडणात ऑफिसचा टायमिंग संपलेला असतो. दोघं एकमेकांना दोष देत एकमेकांकडे रागारागाने पाठ करत बसत पुन्हा आगाव अति आगाव म्हणत भांडायला सुरुवात करतात. पण दोघांची काही कारणांनी का होईना मैत्री मात्र घट्ट होत चाललेली आपल्याला दिसते.